नाव गरीब शेतकऱ्यांचं राहते, चंगळ मात्र इतरांचीच राहते.
Breaking Vidarbha, अंदाज तोच, वृत्त नवे. केंद्राच्या बजेटमध्ये शेतकऱ्यांच्या नावावर तरतूद असते, पण चंगळ मात्र इतरांची. शेतकरी आरक्षणाचे प्रणेते तथा काँग्रेसचे राष्ट्रीय समन्वयक शैलेश अग्रवाल यांची टीका. हमीभाव खरेदी केंद्र कायमस्वरूपी सुरू ठेवण्याची मागणी. वीज, बियाणे, खत, औषधे मोफत देण्याची अपेक्षा. या पीक विम्याऐवजी बाजार भावानुसार नुकसान भरपाईची तरतूद करा, शैलेश अग्रवाल. देशाच्या अर्थसंकल्पाकडून दरवर्षी शेतकऱ्यांना मोठ्या अपेक्षा असतात. मात्र कृषीसाठी जाहीर होणाऱ्या बजेटमध्ये शेतकऱ्यांच्या नावाने तरतुदी केल्या जातात, पण चंगळ मात्र इतरांची असते, अशी टीका शेतकरी आरक्षणाचे प्रणेते तथा काँग्रेसचे राष्ट्रीय समन्वयक शैलेश अग्रवाल यांनी केली आहे. अग्रवाल म्हणाले की यंदाच्या बजेटमध्ये शेतकऱ्यांना ठोस निर्णयाची अपेक्षा आहे. हमी भावावर खरेदी करणारी केंद्रे नियमितपणे सुरू असावीत. शेतकऱ्यांना वीज, बी बियाणे, खत व औषधे मोफत मिळावे. बजेटमध्ये यासाठी स्पष्ट तरतूद करणे गरजेचे आहे. तसेच शेतीमालाचे नुकसान भरपाई काढण्यासाठी सध्याच्या पीक विमा अपुरा पडत असल्याचे सांगत बाजारभावानुसार नुकसान भरपाई देण्याची यंत्रणा उभी करावी, अशी मागणी त्यांनी केली. किमान यावेळी तरी अर्थमंत्र्यांनी आणि केंद्र सरकारने शेतकऱ्यांच्या अपेक्षांचा गंभीरपणे विचार करावा, अशी भावना अग्रवाल यांनी व्यक्त केली आहे.
दरवेळेसचं जे बजेट सादर होते त्याच्यावर वित्तमंत्री आणि प्रधानमंत्र्याच्या या बजेटमध्ये नाव गरीब शेतकऱ्यांचं राहते, चंगळ मात्र इतरांचीच राहते, अशा प्रकारचं कृषीवरचं बजेट सादर करण्यात येते. यावेळेस तरी किमान कृषी विषयावर बजेट सादर करताना अर्थमंत्र्यांकडून देशाच्या शेतकऱ्यांना अपेक्षा आहे की किमान हमीभावात आमचा माल विकत घेतला पाहिजे, गेला पाहिजे, हमीभाव व्यवस्थित ठरवला गेला पाहिजे, आमच्या उत्पादनाला योग्य तो भाव आणि बाजारपेठ ही उपलब्ध झाली पाहिजे आणि सोबतच पीक विम्यासारख्या ज्या योजना आहेत त्यांच्या ठिकाणी कोणत्याही परिस्थितीत शेतकऱ्यांचं नुकसान झालं तर त्याची भरपाई मिळणारी काहीतरी व्यवस्था याच्यासाठी बजेटमध्ये तरतूद असली पाहिजे, अशा अपेक्षा यावेळेस शेतकऱ्यांना आहे. नाहीतर शेतीमालाला अत्यावश्यक नियमांच्या वस्तूंच्या कायद्यात आणायचं आणि शेतीसाठी लागणाऱ्या सर्व इम्प्लिमेंट्सवर आणि सगळ्या गोष्टींवर GST वसूल करायचा, अशा पद्धतीचं जर पुन्हा या बजेटमध्ये असेल तर पुन्हा या बजेटपासूनही शेतकऱ्यांच्या हाती निराशाच लागणार आहे.